नमस्कार, मी रेणुका, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर उन्हाळा लागण्याच्या आधीच आज आता आपण बनवून घेऊया लिंबूचे लोणचे, कारण उन्हाळा लागल्यानंतर लिंबू हे खूपच महाग मिळतात. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत छान असे मस्त पिकलेले पिवळसर आणि बारीक असे पातळ सालीचा लिंबू. तर अशा पद्धतीने मी अर्धा किलो लिंबू घेतलेले आहे. तर लिंबू आपल्याला स्वच्छ व्यवस्थित धुवून कापडाने पुसून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित असे त्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर आपण आता एका लिंबाचे 8 काप करणार आहोत, म्हणजे व्यवस्थित त्यातल्या एकूण एक बिया व्यवस्थित अशा निघून जातात. तर मी अशा पद्धतीने सर्व लिंबू व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत. आता आपण एक एक लिंबाच्या फोडीमधल्या ज्या बिया आहेत त्या चाकूने व्यवस्थित अशा काढून घेणार आहोत, कारण त्यात बी जर असली तर ते लोणचे कडसड असे लागते किंवा त्याची चवही बिघडते. म्हणून अशा पद्धतीने मस्त आपण एक एक लिंबाची फोड घ्यायची आहे आणि चाकूने आपल्याला त्यातल्या बिया निघतील तेवढ्या शक्य होतील तेवढ्या आपल्याला अशा व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. तर कंटाळा न करता अशा पद्धतीने आपण आता चाकूने सर्व बिया मस्त अशा काढून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने छान आपण आता काप एका साईडला आणि काढून घेतलेली बी एका साईडला करून घेऊया. तर एका आपल्याला एक मिक्सरचे मोठे जार घ्यायचे आहे आणि त्या जारमध्ये आपल्याला आता कट करून घेतलेले आणि बी काढून घेतलेले काप अशा पद्धतीने मावतील तेवढे घालून घ्यायचे आहे आणि मिक्सर ऑन ऑफ करत छान असे त्याचे ग्राइंड काढून घ्यायचे. तर निघालेला रसही आपल्याला त्यातच घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मिक्सर ऑन ऑफ करत आपण दरदरे असे त्याचे वाटण करून घ्यायचे आहे. तर प्रयत्न करायचा आहे आपल्याला होईल तेवढे बारीक करून घेऊया. तर आपण आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि कपच्या मेजरमेंटनुसार आपण आता व्यवस्थित त्याचे माप घेऊन लिंबाचे कापचे जे ग्राइंड करून घेतलेले वाटण आहे ते आपण मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला साखर टाकण्यासाठीही व्यवस्थित असा अंदाज येतो. तर इथे भरून आपल्याला 2 कप आणि थोडे वरती म्हणजे 2.25 कप असे याचे वाटण झालेले आहे. तर आपण आता याच्या दुपटीने साखरचा वापर करायचा आहे, म्हणजे 2 कप मोठे भरून आलेले आहे त्याच्यासाठी आपण 4 कप भरून मस्त अशी साखर घालणार आहे आणि 2.25 कप म्हणजे वरची एक्स्ट्राची आहे त्यासाठी आपण आता वरची एक्स्ट्राची साखरही त्याच पद्धतीने घालून घेणार आहोत, किंवा तुम्ही 4 कपही घेतले तरी भरपूर असे होते.
तर अतिशय परफेक्ट मेजरमेंट आणि अतिशय असे परफेक्ट चवीला किंवा लिंबूच्या लोणच्यापेक्षा लिंबाचा जाम असेही आपण याला म्हणू शकतो. तर मुलांना भूक लागली तर विकतचे जाम आणण्यापेक्षा अतिशय असे चवीला अप्रतिम लागणारे आणि परफेक्ट अशी जामसारखी चव लागणारी आपले हे लिंबूचे लोणचे. तर व्यवस्थित असे साखर मिक्स करून घेऊया. त्यामध्ये 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचे मीठ घातले आणि यामध्ये वाटून घेतलेले जिरेपूडही एक मोठा चमचा भरून घालून घेतलेले आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला जर हे लोणचे उपवासाला वापरायचे नसेल तर तुम्ही यामध्ये चाट मसाला किंवा काळ्या मिठाचाही वापर करू शकता. पण मी फक्त यामध्ये लाल मिरची पावडर, सेंधवा नमक आणि जिरेपूड याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही उपवासाला जिरेपूड जर खात नसणार तर तेही तुम्ही यामध्ये स्किप करू शकता. तर व्यवस्थित आपल्याला चमच्याने सर्व साहित्य मिक्स करायचे आहे आणि गॅस आपल्याला मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने मधून मधून आपल्याला व्यवस्थित चमच्याने हे मिक्स करत राहायचे आहे, नाहीतर साखर ही पॅनला चिटकते आणि कडक असा त्याचा पाक होतो. तर जास्तीचेही पाक कडक न होऊ देता किंवा जास्ती वेळही गॅसवर न शिजवता टोटल आपल्याला फक्त 10 मिनिटवर असे मस्त जामसारखा रंग झाला आणि थोडे दाटसर झाले. अशा पद्धतीने आपण चमच्यामध्ये वरून टाकून बघितले की थोडे दाटसर व्हायला लागले आणि हाताला आपल्याला थोडे असे चिकट लागायला लागले की समजायचे आहे आपला छान असा लिंबू जाम किंवा लिंबाचे सरबत, लिंबाचे लोणचे तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही या उन्हाळ्याला लिंबाचे लोणचे बनवून बघा आणि मुलांनाही बाहेरचा जाम खाऊ घालण्यापेक्षा घरचा जाम बनवून खाऊ घाला. तर मम्मीज फूड अँड किचनला like करा, शेअर करा, खात रहा, मस्त रहा आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. मस्त रहा, छान रहा, खात रहा.